हेलो दोस्तों, आप देख रहे हैं MTN news. आज हम औरंगाबाद के महानगर पालिका के सामने आए हुए हैं। आप मेरे पीछे देख सकते हैं, आमरण उपोषण शुरू किया है सतपाल नगर पहाडसिंगपुरा के नागरिक कृती समिति की तरफ से। ये बार बार महानगर पालिका को निवेदन दे रहे हैं कि वहाँ पर जो ड्रेनेज लाइन का काम रुका हुआ है उसके बारे में और जो ड्रेनेज रास्ते का काम है उसके ताल्लुक से यहाँ बार बार निवेदन दिया जा रहा है नागरिकों की तरफ से, पर वहाँ महानगर पालिका जो काम करना चाहिए वो छोड़कर दूसरे ही अतिक्रमण हटाने में लगी हुई है। यहाँ बार बार यहाँ के नागरिकों ने निवेदन दिया है, महानगर पालिका अतिक्रमण विभाग को दिया है, महानगर पालिका कमिश्नर को दिया है, पर फिर भी महानगर पालिका के कान पे जू नहीं तक नहीं रेंग रही है। उसी के चलते आज वहाँ के पूरे नागरिकों ने तय किया कि आज से आमरण उपोषण शुरू करेंगे। नागरिक कृती समिति की तरफ से आज से महानगर पालिका के सामने आमरण उपोषण शुरू किया गया है। आइए यहाँ के नागरिकों से बात करते हैं।
सतपालनगर न्यु पहाडसिंगपुरा हनुमान टेकडी परिसरात आज या ठिकाणी सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. या कृती समितीच्या मार्फत महानगरपालिकेला यापूर्वी अनेक वेळा निवेदनं देण्यात आली, उपोषण पण एक दिवसाचं करण्यात आलं, परंतु थातूर मातूर आम्हाला उत्तरं देण्यात येतात. आमची मुख्य मागणी जी आहे की कॉलनीमध्ये ज्या लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेली आहेत, रस्त्यावर सेफ्टी टँक बांधलेले आहेत, कंपाऊंड वॉल बांधलेले आहेत आणि यामुळे त्या ठिकाणी जे ड्रेनेजचं लाईनचं काम सुरू झालेलं आहे त्या ड्रेनेज लाईनच्या कामामध्ये काही लोक हेतुपुरस्पर अडथळा निर्माण करत आहेत आणि हे करत असताना महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचे हितसंबंध संबंधित लोकांशी गुंतलेले असल्यामुळे महानगरपालिकेचे लोक मुद्दा सोडून या ठिकाणी आम्हाला पत्र देतात. आता ज्या पद्धतीने हे लोक सांगतात की तुम्हाला आउटलेटसाठी जागा नाही, ते आउटलेटसाठी जागा नाही म्हणतात, तर मग यांनी त्या ठिकाणी अर्ध्यापेक्षा जास्त काम सुरू का केलं आणि आता त्यांना आउटलेट दिसतं नाही म्हणून? आता आमचा मुद्दा होता की अतिक्रमण हटवा. दोन्ही तर्फे आपल्याला महानगरपालिकेच्या नियमानुसार एका बाजूला ड्रेनेजची लाईन आणि दुसऱ्या बाजूला पाण्याची लाईन अशा नियमानुसार जागा सोडाव्या लागतात. त्या जागा ज्या लोकांनी ऑक्युपाय केलेल्या आहेत, ज्या लोकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेली आहेत, त्या लोकांचे अतिक्रमण हटवण्याचे सोडून हे या मुद्द्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण या अधिकाऱ्यांचेच नातेवाईक, काही नातेवाईक जे आहेत ते आमच्या परिसरामध्ये, आमच्या कॉलनीमध्ये आहेत. त्यांच्याशी त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी हे अधिकारी लोक उडवाउडीचे उत्तर देऊन माननीय आयुक्त साहेबांना सुद्धा हे दिशाभूल करीत आहेत. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की आज महिला, ज्येष्ठ नागरिक फार त्रस्त आहेत. या लोकांनी अर्धवट जे पाडापाडी केली, अतिक्रमण हटवण्याचं जे नाटक केलं, त्या नाटकामध्ये रस्त्यावर बांधलेले काही जे सेफ्टी टँक आहेत ते सेफ्टी टँक फुटले आणि त्यातून जे घाण पाणी आहे, मलमूत्रांचं जे पाणी आहे ते पाणी रस्त्यावर आणि नागरिकांच्या दारात जात आहे. त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक लहान लहान मुलं आजारी पडलेले आहेत, दवाखान्यात गेलेले आहेत. या प्रशासनाला जाग केव्हा येणार आहे? आम्ही वारंवार वारंवार केवळ आतापर्यंत 25 वेळा महानगरपालिकेमध्ये आलो. माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा आमचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांनीच एका संबंधित अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे की यावर तुम्ही कारवाई करा. त्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत त्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही, उलट आम्हालाच नोटीस देतात. आणि यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत, ज्या लोकांचं घाण पाणी, संडासचं पाणी रस्त्यावर येत आहे, त्या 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 लोकांमुळे आणि वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे कॉलनीमध्ये. आता एका ठिकाणी आपल्याला माहित आहे की त्या सिडको भागामध्ये अशाच प्रकारच्या ह्याच्यातून एका व्यक्तीचा, एका रहिवाशाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हे प्रशासन वाट बघणार आहे काय की आपसामध्ये भांडणं होऊन कोणाचा तरी जीव जावा म्हणून? आमच्या कॉलनीतील एका नागरिकाला अडथळा निर्माण केला म्हणून विनाकारण नोटीस देण्यात आलेली आहे. मग तुमचं जर जलनिस्सरणाचं काम तुम्ही सुरू केलं आणि तुम्ही जर नोटीस देता की तुम्ही अमुक अमुक माणूस हा अडथळा करतो, तर मग आउटलेटचा प्रश्न येतो कुठून? ही केवळ उडवाउडीचे उत्तरं देऊन आमची दिशाभूल करण्याचं हे चाललेलं आहे. आम्हाला प्रशासनाला आम्ही नम्रतेने विनंती करत आहोत की या अधिकाऱ्यांनी प्रशासनाची, माननीय आयुक्त साहेबांची दिशाभूल करणं सोडून द्यावं.
याच्या पाठीमागील काय वाटतं तुम्हाला, राजकारण आहे का?
याच्यामध्ये काही लोकांचे राजकीय हस्तक्षेप आहेत. आता ह्या हस्तक्षेपामुळे आमच्या कॉलनीचा विकास थांबलेला आहे. सर्व सुशिक्षित वर्ग आहे, नोकरदार वर्ग आहे, बिझनेसमॅन आहेत, कंपन्यांचे मालक आहेत. एक चांगली वस्ती या ठिकाणी आहे, पण त्याचं वातावरण, त्याला भविष्यामध्ये जातीय रंग येऊ नये आणि वातावरण कॉलनीचं खराब होऊ नये अशी आमची इच्छा आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी बसलो.
लोकांनी निवेदन दिलं, त्यांनाही नोटीस देण्यात आलं.
ज्यांनी काम सुरळीत करा, महानगरपालिकेच्या नियमानुसार सुरू करा असं म्हटलं, तर त्या लोकांनाच नोटिसा देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे म्हणजे हे काय लोकशाही आहे की हुकुमशाही आहे, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
एका निवृत्त
इथे भांडणं लावायचे कार्यक्रम पण चालू आहे. काही कारण नसताना त्या अतिक्रमणवाल्यांनी हे जे सिनियर रिटायर झालेले पर्सन्स आहे त्यांचं पण भिंत पाडून टाकली. म्हणजे कॉलनीमध्ये काही कारण नसताना विनाकारण कुठं लाईन हे करत नाही, प्लॅनिंग करून कुठलंच काम करत नाही आहे आणि जे करायला पाहिजे त्याच्यावर कधीही ऍक्शन व्यवस्थित होत नाही.
काय म्हणणं तुमचं महानगरपालिका कमिशनर आयुक्ताला?
आमचं म्हणणं हेच आहे की तिथले जे अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण काढून बाकीच्या सुविधा पुरवाव्या, ज्या काही सुविधा आहेत त्या.
हा, बोला.
वारंवार सतपालनगर वासियांना जो त्रास होतोय आणि वारंवार आम्ही जवळपास 20 वर्षापासून हा टॅक्स भरतोय ह्याचा आणि जलनिस्सारण चा सुद्धा आम्ही टॅक्स भरतो तरी सुद्धा आम्हाला कुठल्या सुविधा, नागरिक सुविधा देण्यात येत नाहीयेत आणि त्यामुळे आम्ही वारंवार आपलं आयुक्तांना निवेदनं दिलेली आहेत, पण थातूर मातूर उत्तरं देऊन आणि दुसरी गोष्ट काय की टेक्निकल काहीतरी कुठली तरी गोष्ट सांगतात आणि ते काम होईल, आज होईल किंवा उद्या होईल, परवा होईल, वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्याच्यामधून काहीच आउटपुट निघालेलं नाही आणि म्हणून आज आम्ही इथे आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे आणि आम्ही याला अगदी चांगल्या पद्धतीने सगळे सतपाल नगरवासीय सामील होणार आहोत.
आयुक्तांना काय सांगणार?
हे जे ड्रेनेज लाईनचं जे काम थांबलेलं आहे, काही टेक्निकल मुद्दे सांगितले, कोणी अतिक्रमण केलेलं काय, जर तुमच्याकडे इंजिनियर आहेत तर त्यांनी त्यातून मार्ग काढून त्याला अगदी जलनिसारणचा जो आमचा प्रश्न आहे तो सतपाल नगरवासियांचा तो सोडवला गेला पाहिजे. म्हणून
मला फक्त एकच विनंती करायची आहे महानगरपालिकेला की दोन भाऊ एकत्र ज्या ठिकाणी राहतात आमच्या कॉलनीमध्ये, हा मुद्दा असा झालेला आहे आता कॉलनीचा वेगळा राहिला आणि भावाभावांचा सुरू झालेला आहे. तर महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की हा भावाभावांचा मुद्दा आहे, ते निपटून घेतील. इथं भाऊ कुठे येतात मला अजून कळालेलं नाही, कारण ते ते आत्ताच कॉलनीत राहायला आलेले. आमचा आधीपासून प्रश्न आहे. बस एवढी कडकडीची विनंती आहे की हा भावाभावांचा मुद्दा नाही, हा पूर्ण आमच्या कॉलनीचा मुद्दा आहे. ही माझी हात जोडून विनंती आहे की भावाभावामध्ये द्वेष निर्माण न करता प्लीज आमच्या कॉलनीचा मुद्दा सॉल्व्ह करावा. Thank you.
बोला.
सर्वप्रथम मी माननीय आयुक्त यांचे आभार, आम्ही सगळे आभार मानतो की अनेक वर्षापासून रेंगाळत पडलेलं हे ड्रेनेजचं काम त्यांनी सुरू केलं, त्याबद्दल त्यांना अनेक अनेक धन्यवाद. पण हे रेंगाळत पडलेलं काम आता काय कुठं मासे शिंकली की ते बंद का पडलं याबाबत आम्हाला फार दुःख होत आहे आणि आम्हाला अडचणीला सामोरं जावं लागतं. कारण या कॉलनीमध्ये माझ्या निदर्शन अशी बाब आलेली आहे की ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांनी कदाचित आपला जो अधिकारी वर्ग आहे हा पाठीशी घालतो काय हे आम्हाला शंका उपस्थित होते. कारण ज्या लोकांनी अतिक्रमण केलं सुद्धा त्यांच्या भिंती पाडलेल्या आहेत आणि काही लोकांचे जे ड्रेनेज लाईन पाईपलाईन गेलेली आहे, हे पाईपलाईन गेलेलं असताना ते त्यांनी अतिक्रमण करून पाईपलाईन सुद्धा आपल्या अंदर घेतलेली आहे, म्हणजे आपल्या अधिकारा कक्षेत घेतलेली आहे. तर ही बाब महापालिकेच्या निदर्शनात येत नाही काय? आम्हाला सांगा असं वाटतं की जे जे या कॉलनीमध्ये जेवढ्या लोकांनी काही अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण पूर्ण पाडण्यात यावे आणि आम्हाला ते रिक्त करून देण्यात यावे, जेणेकरून सगळ्यांना सुलभतेने आम्हाला ते वावरता येईल. आणि ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं नाही तरी परंतु त्यांच्या भिंती पाडला ते त्यांनी काळजीपूर्वकरित्या त्याचा विचार करून आम्हाला ते भिंती बांधून देण्यात यावे. आणि जो आज जो ड्रेनेजचं पाणी सगळं रोडमध्ये येत आहे, त्यामुळे सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आमच्या कॉलनीच्या बाजूला त्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नसताना आपल्या अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन त्यांनी ड्रेनेज लाईन स्वतः घेतलेला, वास्तवपात तिथं महापालिकेची परवानगी नाही आहे, त्याच्यामुळं दुर्गंधी सुटलेली आहे. आम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव येत आहे की तिथे दुर्गंधी सुटलेली आहे. तर ते सुद्धा त्यांनी जे त्याला जे काही नियम लागतात ते नियम त्यांनी पायदळी तोडून त्यांनी ते पाईपलाईन घेतलेली आहे, ते पाईपलाईन पूर्व व्यवस्थित करावी असं आम्हाला महापालिकेला म्हणायचं आहे.
तो ये थे यहाँ के नागरिक सतपाल नगर पहाड़सिंहपुरा के, जिन्होंने आज से आमरण उपोषण किया है और उनकी जो डिमांड है, जो उनकी मांग है, उन्होंने हमारे चैनल पर अभी अभी बताया है कि किस तरह से महानगर पालिका कर्मचारी अधिकारी जो है कमिश्नर जी श्रीकांत की दिशा भूल कर रहे हैं और जो अतिक्रमण में नहीं है उन्हें तोड़ रहे हैं, जो अतिक्रमण में है उन्हें नहीं तोड़ रहे, उन पर कार्रवाई नहीं करते हुए ड्रेनेज की लाइन जिनके घर के पास से जाना चाहिए, दोनों साइड से रास्ता है, जगह दी हुई है, वहां ना कार्रवाई करते हुए दूसरी तरफ ही अपनी कार्रवाई करके दिशा भूल करने का काम कर रहे हैं। इस तरह का भी आरोप यहाँ के नागरिकों ने लगाया है। अब यहाँ के नागरिक जो उपोषण के लिए बैठे हैं, कमिश्नर जी श्रीकांत से मदद के लिए अपील कर रहे हैं कि हमारी मदद कीजिए, हमारा जो प्रॉब्लम है, जो हमारी समस्या है, वो एक की नहीं है बल्कि पूरे वार्ड की, पूरे मोहल्ले की समस्या है, वो सभी की है। तो आपस में दो भाइयों को भी ना लड़ाते हुए, भाइयों का नाम विषय निकालते हुए जो सही समस्या है उसका हल निकालिए, उसका रिजल्ट लीजिए, उसी को ऊपर उनकी कार्रवाई कीजिए जो अन्याय कर रहा है। इस तरह ही इन नागरिकों का कहना है। अब आने वाले वक्त में देखना है क्या कमिश्नर जी श्रीकांत इनकी मांग को पूरा करते हैं। ऐसे ही हम आपको अपडेट देते रहेंगे, देखते रहिए MTN news.